माय माऊली नमस्कार. 18 पुराणातील एक पुराण श्री गरुड पुराण महात्म्य कथासार अभिवाचन करत आहे. सर्वप्रथम मृत आत्म्यास शांती लाभो. अध्याय पहिला. ओम श्री परमात्मने नमः. शौनक वसुत संवाद. नरश्रेष्ठ भगवान नरनारायण, देवी सरस्वती, महर्षी व्यास, गणपती, ब्रह्मदेव, शंकर यांना वंदन करून प्रारंभ करतात. एक वेळ सर्वज्ञ परमशांत असे महात्मा सुतमुनी फिरता फिरता नैमिषारण्यात आले. शौनादिक सर्व तपस्वी ऋषींनी त्यांचे पूजन करून स्वागत केले. ते सर्व नंतर शांतपणे बसल्यावर महर्षी शौनकांनी त्यांना विचारले, आपण सर्वज्ञ आहात म्हणून आम्हाला असे सांगा की सर्वांपेक्षा श्रेष्ठ देव कोणता, ईश्वर कोणास म्हणावे, पूजनीय कोण, ध्यान कोणाचे करावे, जगाचा निर्माता, पोषण करता, संहार करता कोण, धर्माचे रक्षण करून दुर्जनाचा नाश करतो तो कोण, तो देव दिसण्यात कसा, हे जग कसे घडत होते, त्या देवाला प्रसन्न करण्यासाठी काय करता, त्याचा अवतार पुढे वंशविस्तार कसा, वर्णविस्तार कसा, वर्णव्यवस्था निर्माण करून तिचे रक्षण कोण, असे हे सर्व प्रश्न ऐकून सुत बोलू लागले. ऋषीजन हो, भगवान विष्णूच्या महात्म्याने परिपूर्ण असे सार रूप गरुड महापुराण मी आपणास कथन करणार. पूर्वी केव्हा तरी ते पुराण गरुडाने कश्यप मुनींना सांगितले. मी ते महर्षींकडून ऐकले. परमात्मा स्वरूप साक्षात ब्रह्मच सर्वश्रेष्ठ देव केवळ नारायण हेच. ते अनादि अनंत असून सृष्टीचे जनक, पोषण करते, संहार करते. ते अजन्मा असूनही सृष्टीची अवस्था अबाधितपणे चालत राहावी या हेतूने वेळोवेळी अवतार घेत असतात. प्रथम त्यांनी कुमार अवतार घेऊन ब्रह्मचार्याचे पालन केले. तेच यज्ञ पुरुष वराह झाले. या पृथ्वीचा त्यांनी उद्धार केला. तिसरा अवतार नारदाचा, चौथा नरनारायण, पाचवा कपिल मुनी, सहावा दत्तात्रय, सातवा यज्ञदेव, आठवा ऋषभदेव, नववा पृथुराजा असेही अवतार. दहावा अवतार मत्स्य, 11वा कूर्म, 12वा धन्वंतरी, 13वा मोहिनी, 14वा नरसिंह, 15वा वामन, 16वा परशुराम, पुढे 17वा बाद्रा नारायण व्यास, 18वा श्रीरामचंद्र, 19, 20 अनुक्रमे श्रीकृष्ण बलराम. नंतर 21 अवतार किकटा देशात म्हणजे मगध देशात बुद्ध होतील आणि कलियुगाच्या शेवटी विष्णू यश नावाच्या ब्राह्मणाच्या अंशात कल्की या नावाने अवतरतील. अहो द्विजलोक हो, श्रीनारायणाचे खरे तर अगणित अवतार आहे, त्यातले मी निवडक असे मुख्य अवतार सांगितले. मनु वगैरे ऋषींकडून या सृष्टीची अवस्था ठेवावी म्हणून व्रताचे आचरण करून त्यांना नेहमी भजत जावे. हे ऐकून 8800 श्लोक संख्येचे गरुड पुराण भगवान व्यासांकडून लिहिले गेलेले व ऐकले गेलेले आहे. किती श्लोक? 8800. आणि त्या 8800 श्लोकांचा थोडक्यात सार करून हे आपण ऐकणार आहोत. भाग 2, गरुड पुराणाची परंपरा उत्पत्ती. सर्व ऋषींनी मोठ्या उत्कंठेने सुतांना विनंती केली की गरुड पुराणाच्या उत्पत्तीपासून सर्वत्र वृत्तांत सविस्तर ऐकण्याची इच्छा असल्या कारणाने कृपा करून तो सांगावा. त्यावर सूत बोलू लागले. एक वेळ मुनीबरोबर तीर्थयात्रा करीत असताना मी बद्रिकाश्रमात गेलो होतो. तेव्हा तेथे ध्यानस्थ बसलेल्या अशा व्यास महर्षींचे दर्शन घेऊन मी बसलो. त्यांनी ध्यान विसर्जित केले. तेव्हा मी त्यांना विनंती केली की ज्या परमपुरुषाचे ध्यान करीत होते त्यांच्याबद्दल त्यांनी मला माहिती द्यावी. त्यावर ते म्हणू लागले. काय सांगितलं? एकदा नारद, दक्ष, भृगु, मी ब्रह्मदेवाकडे गेलो. त्यांना विनंती केली, आम्हाला परमसार तत्व जे आहे ते सांगा. त्या तत्वाचे ज्ञान केवळ त्यांनाच. त्यावर ते म्हणाले की गरुड महापुराण हे सर्व शास्त्रांचे सार असून पूर्वी भगवान महाविष्णूने रुद्राला, मला, इतर देवांना जो उपदेश दिला होता तो ऐका. एक वेळ इंद्रादी देवांसह मी कैलासावर गेलो होतो. तेव्हा शिवांना ध्यानस्थ पाहून आम्ही वंदन करून प्रश्न केला की हे रुद्रदेव, आपणाखेरीज आम्हाला अन्य कुणी पूज्य नाही, तरी आपण कुणाचे ध्यान करीत असता? त्यावर ते म्हणाले की स्वतः शरीरावर भस्म लावून जटा वाढवून महाविष्णूचे ध्यान करीत असतात. ते महाविष्णू चराचराला व्यापून आहेत. तेच सत्य, विजय आणि सर्वांचे मूळ. जे जे म्हणून या सृष्टीत आहे ते त्यांच्याच विस्तार आहे. अर्थात हजारो नेत्रातून ते पाहतात, हजारो कानाने ऐकतात, हजारो पायाने चालतात, हजारो मुखांनी बोलतात. ते अतिसूक्ष्म, अतिविस्तृत आहेत. तेच सत्य सनातन आहे. तेच ओंकार असून देव, दैत्य, यक्ष, नाग असे सर्व त्यांचीच आराधना करतात. अग्नी हा त्यांचे मुख आहे. द्युलोक मस्तक, अशा आकाश बेंबी, पृथ्वी त्यांचं चरण, चंद्र आणि सूर्य त्यांचे डोके. त्यांच्या पोटात 3 लोक असून दिशा, हात, वायू, श्वास, मेघ, रोमावली, नद्या त्यांचे सांधे, समुद्र त्यांचा बगला, त्यांचीच उपासना करीत राहावे. नंतर आम्ही सर्वजण उठलो. रुद्रासह श्वेतदीपात जाऊन भगवान विष्णूला तोच प्रश्न केला असता ते बोलले, अहो सर्व देव हो, सर्व देवांचाही देव मीच, स्तुती माझीच करा. मी सर्वेश्वर असून परमगती देणारा, सृष्टी मीच घडवली, दुष्ट जनांचा नाश करून धर्माचे रक्षण मीच करीत आहे. अवतार मीच घेतो, मंत्र मी असून मंत्रशक्ती मीच, पूजा व ध्यान करणाऱ्याला माझीच प्राप्ती होत असते. मीच उत्पत्ती करता, वक्ता, श्रोता, जाणकार, ज्ञान, या सृष्टीतील सर्व गोष्टी मीच.
माझ्यापेक्षा वेगळे असं काही नाही. पूर्वी कोणी एकेकाळी गरुडाच्या आईला विनतेला नागाने दाशी बनवले होते. त्याने माझी आराधना केली. त्यावेळी प्रसन्न होऊन मी त्यांना 5 वर दिले. कोणते 5 वर दिले? 1, त्यांच्या आईची सुटका होईल. 2, सर्व देवांना जिंकून तो अमृत प्राप्त करू शकेल. 3, माझे वाहन होण्याचा मान त्याला मिळेल. 4, त्याला विषाचा नाश करण्याची शक्ती लाभेल. तो माझ्यासारखाच बनून माझा महिमा वर्णन करणाऱ्या श्रेष्ठ पुराणाचा उद्गाता होईल. तर ते पुराण गरुड महापुराण या नावाने ओळखले जाईल. कोणतं पुराण? गरुड पुराण. ते आपण आता ऐकत आहोत. ते कश्यप मुनीने विनंती केली तेव्हा गरुडाने ते पुराण त्यांना ऐकविले. पुढे त्यातील गारुडी विद्येच्या सामर्थ्याने कश्यपाने एक वृक्ष सुद्धा पुन्हा जिवंत केला. रुद्रा, गरुडाच्या अंगी सुद्धा तसेच संजीवनी देण्याचे सामर्थ्य. पुढे कश्यपापासून हे पुराण जगात प्रचलित झाले, गरुड पुराण. भाग 3, गरुड पुराणात आलेले विषय. आता गरुड पुराणात कोणकोणते विषय आले ते आपण बघूया. सुतांनी शौनकांना सांगितलेल्या गरुड पुराणात आधी सृष्टीचे वर्णन, मग देवपूजेचा विधी, तीर्थक्षेत्राचा महिमा, निरनिराळ्या भुवनांचे वर्णन, भारतवर्षाचे वर्णन, सात पाताळ, ज्योतिष चक्र, सामुदायिक शास्त्र, रत्नांची पारख, धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, तिथी, उपवास, व्रत, अनेक अनेक अवतार असे विषय. त्याशिवाय आयुर्वेद विभाग, विषयनाशक प्रयोग, व्याकरण, दैनंदिन आचार, प्रायश्चित्त, कर्मविपाक, स्तोत्र, गीतासार कथन केले. पुढे धर्मकांड, प्रेतकल्प या विभागात मृत्यू झाल्यानंतरची जीवाच्या गतीची अवस्था, यश, अधोगती, ऊर्ध्वगती, प्रेतयोनी, नरक, यमलोक वर्णन, उत्तर क्रियेचे विधी सांगितले. नंतरच्या ब्रह्मकांडात गरुड पुराणाचे वैशिष्ट्य, नारायणाची प्रलयानंतरची योगनिद्रा, पुन्हा जागा होऊन सृष्टीची रचना, अनेक अवतार व श्रीकृष्णाच्या विवाहाच्या कथा सांगितल्या. भाग 4, सृष्टीची उत्पत्ती कशी झाली. श्रीहरी रुद्राला सांगू लागले, हे रुद्रा, मी आता उत्पत्ती, पालन, प्रलय यांचे मूळ जे भगवान श्री विष्णू त्याच्या लीला वर्णन करतो ते ऐका. ते तेजोमय असे परमात्मा वासुदेव सर्व रूपांमध्ये साकार होऊन पुन्हा निराकार सुद्धा होतात. विष्णू हे त्यांचे साकार रूप असून काळ पुरुष ही त्यांची निराकार अवस्था आहे. त्यांचा आरंभ नाही तसाच शेवटही नाही. त्यांच्यापासून आत्मा, पंचमहाभूते यांचा उगम वारंवार होत असतो. त्यानंतर तेजोमय अंड ब्रह्मांड बनते. त्यात तो आधी पुरुष प्रवेश करून ब्रह्मदेवाच्या रूपात सृष्टी उत्पन्न करतो. विष्णू होऊन तिचा निर्वाह चालवतो, शिव म्हणून तिचे विसर्जन करतो. अशा प्रकारे सर्व करता तोच. त्याचा उपक्रम असा आहे की आधी महतत्व निर्माण होते, मग त्यातून 5 विषय, मग पंचमहाभूत उत्पन्न होतात. नंतर तिसरा क्रम इंद्रियाची उत्पत्ती, चौथा क्रम जड असे वृक्ष भूमी बनतात. पाचव्या क्रमात पशु पक्षी जंतू सरपटणारे जीव बनतात. सहाव्या वेळी ऊर्ध्वसंचारी अर्थात देवदेवता आकाशगामी योनी जन्मतात. सातव्या प्रकारावर मनुष्य, आठव्या प्रकारावर अनुग्रह, नववी उत्पत्ती कौमार असे आहे. चार प्रकारच्या सृष्टीत प्रथम ब्रह्मदेवाच्या मनापासून 10 मानसपुत्र कमरेखालच्या भागातून राक्षसांचा जन्म झाला. त्याचप्रमाणे तमोमय रात्र बनली, सत्वगुणाच्या मुखातून देव जन्मले, म्हणून दिवसा देवांना व रात्री राक्षसांना सामर्थ्य जास्त असते. नंतर पुढे पितृगण जन्मले. ब्रह्मदेवाच्या राजसंघापासून मनुष्य निर्माण झाले. क्रोधातून भूक उत्पन्न झाली. पुढे क्रमाक्रमाने गंधर्व अप्सरा जन्मल्या. ब्रह्मदेवाच्या छातीपासून स्वर्ग द्युलोकांची उत्पत्ती झाली. मुखापासून बकरा, पोट, पाट यातून गाय, हत्ती, घोडे, रेडे, उंट, तसेच त्यांच्या केसापासून वनस्पती, फळं, फुलं यांची उत्पत्ती झाली. नंतर 4 वेद, 4 वर्ण, 4 मुख्य लोक असे सर्व क्रमाक्रमाने बनत गेले. अध्याय 5वा, सृष्टी कशी वाढली यातला भाग 1. ब्रह्मदेवाने मनापासून 10 पुत्र अनेक अनेक ऋषींमध्ये निर्माण केले, ऋषीमुनी निर्माण केले. उजव्या अंगठ्यातून दक्ष, उजव्या अंगठ्यातून दक्ष, डाव्या अंगठ्यापासून दक्षाची पत्नी जन्मली. मग त्या उभयतांना पुष्कळ मुली झाल्या. त्यांचे विवाह पुढील प्रमाणे झाले. सती नावाची कन्या रुद्राला दिली. ख्याती ही कन्या भृगुला दिली. त्याचप्रमाणे संभूती मरीचीला, अनुसया अत्रीला, स्मृती अंगिरा मुनीला, प्रीती पुलस्तीला, कन्नका पैकी क्षमेचा विवाह पुलहासी, सुमतीला क्रतुशी, ऊर्जाचा वशिष्ठांची, स्वाहाचा अग्निसी, स्वधाचा पितरदेवाशी. तिला 2 मुली झाल्या. त्यांची नावं मेना हिमालयाची पत्नी, गौरी पार्वती शिवाची पत्नी अशी होय. नंतर ब्रह्मदेवाला स्वयंभू मनु हा पुत्र झाला. त्याला शतरूपा नावाच्या पत्नीपासून प्रियव्रत उत्तानपाद असे 2 मुलगे, प्रसूती, आकुती, देवहूती अशा 3 मुली. त्यापैकी आकुतीचा विवाह रुची हा प्रजापतीशी, प्रसूतीचा दक्षाशी, देवहूतीचा कर्दमुनीशी झाला. दक्षाला आणखी 24 मुली होत्या. त्यापैकी 13 मुलींचा विवाह रुची प्रजापतीचा नातू जो धर्म त्याच्याशी झाला. उरलेल्या 11 कन्यांचा विवाह झाला कसा? ख्यातीचा भृगुशी, सतीचा महादेवाशी, संभूतीचा मरीचीशी, स्मृतीचा अंगिराशी, प्रीतीचा पुलस्तीशी, क्षमेचा पुलहासी, सन्नतीचा क्रतुशी, अनसयेचा अत्रीशी, ऊर्जा वशिष्ठांना दिली. त्याचप्रमाणे स्वाहा अग्निदेवाला, स्वधाही पितृगणाला दिली. अशा सर्व जोडप्यांपासून शरीर संबंधातून अनेक वेळा पुत्र कन्या जन्मल्या.
पुढे त्यांचे विवाह होत जाऊन त्यांनाही संतती झाली. याच क्रमाने सृष्टीमध्ये प्रजा वाढत गेली. कोणी एकेकाळी दक्ष प्रजापतीने अश्वमेध नावाच्या यज्ञाचे अनुष्ठान करायचे योजिले. त्यावेळी सती रुद्र यांना वगळून इतर सर्व कन्या त्यांच्या पतींना निमंत्रण दिले. तेव्हा रुद्राच्या सांगायला न जुमानता सती यज्ञस्थळी गेली. तेथे दक्षाने सर्वांसमोर तिला तिरस्काराची उपेक्षेची वागणूक दिली. तो अपमान सहन झाला नाही म्हणून तिने यज्ञकुंडात उडी घेऊन जीव दिला. ते कळले तेव्हा रुद्राने व त्याच्या गणांनी संतापाने त्या यज्ञाचा संपूर्ण विध्वंस केला आणि दक्षाला तू मनुष्य योनीत जाशील असा शाप दिला. हेच ते कोकिळा व्रत होय तुम्ही आम्ही सगळ्यांनी केलेले. पुढे कालांतराने सतीचा जन्म हिमालय व मेना या जोडप्यापासून झाला. पुढे तिचा विवाह शिवाशी होऊन गणेशा, कार्तिकी असे दोन मुलं झाले. भाग 6वा अध्याय, सृष्टी कशी वाढली यातला दुसरा भाग. सूर्यवंशातील उत्तानपान नावाच्या राजाला सुरुची, सुनुती अशा दोन बायका होत्या. त्यांना अनुक्रमे उत्तम ध्रुव असे एक एक पुत्र. त्यातील ध्रुव याला नारदाचा अनुग्रह लाभला. वासुदेवाची भक्ती करून त्याने सर्वश्रेष्ठ ज्ञान मिळवले. ध्रुवाला श्लिष्ट नावाचा मुलगा झाला. त्या श्लिष्टाचा मुलगा प्राचीन बही, त्याचा उदारदी, त्याचा दिग्विजय, त्यांना रिपू, त्याचा चाक्षुष मनु, त्याचा रुरु, त्याचा अंग, त्याचा बेस वेन. हा वेन अधर्मिक नास्तिक असून मोठा दुराचारी मस्तवाल होता. त्याच्या जुलमाने संतापून मुनींनी शाप देऊन त्याचा अंत केला. नंतर राज्याला वारस व्हावा म्हणून त्याच्या मांड्यांपासून एक पुत्र निर्माण झाला. त्याचे नाव निषाद. तो विंध्य पर्वतावर गेला व तेथे राहिला. नंतर ऋषींनी वेनाच्या उजव्या हाताचे मंथन केले तेव्हा त्यातून विष्णुभक्त असा एक मुलगा जन्मला. त्याचे नाव पृथू ठेवले. या अत्यंत प्रजाहित दक्ष असून याने कृषी पशुपालन यांना प्राधान्य देऊन प्रजेचा सांभाळ केला. या पृथूला पुत्र अंतर्धान, त्याचा अहिर्धान, त्याचा प्राचीन बैरी होय. त्याचा विवाह लवणना सागराच्या कन्येशी होऊन त्यांना प्रचेतस नावाचे 10 मुलगे झाले. त्यांचा विवाह मारिषा नामक कन्येशी झाला. तिच्या पोटी दक्ष पुन्हा जन्मास आला. त्याच्या पत्नीचं नाव असिवनी होते. दक्षाने मनाचे 4 प्रकारच्या प्रजा उत्पन्न केल्या. त्याचा विस्तार होईना म्हणून त्याने नर व मादी अशा जोड्या निर्माण केल्या. त्यांच्या मिलनातून मग सृष्टी निर्माण झाली. सृष्टी वाढू लागली. दक्षापासून असिवनाला 1000 पुत्र झाले. पुढे नारदाच्या उपदेशामुळे तो विरक्त होऊन देशांतरी गेले. दक्षाला पुन्हा 1000 पुत्र झाले. त्यांना नारदाने ज्ञानोपदेश केला तेव्हा ते सुद्धा भावांच्या पावलावर पाऊल ठेवून निघून गेले. अशा प्रकारे होणारे वंशखंडन पाहून दक्षाने रागावून नारदाला मृत्यूलोकात जन्म द्यावा लागेल असा शाप दिला. त्यानुसार पुढे नारदाचा जन्म कश्यप मुनीच्या पोटी पुत्ररूपात झाला.
दक्षापासून असी वनीला रूपसुंदर अशा 60 मुली झाल्या. त्यांचे विवाह करताना 2 मुली अंगिराला, 2 कृशाश्वाला, 10 धर्माला, 14 कश्यपांना, 28 चंद्राला दिल्या. पुढे त्याचे मनोरमा, भानुमती, विशाला, बहुधा चौघींचा विवाह अरिष्टे नेमीशी करून दिला. काश्यपापासून अदिती, दिती, इतर पत्नी यांना पुष्कळ संताळे झाले. त्यात 12 आदित्य दैत्य, 8 वसु, विश्वदेव, साध्यदेव, 49 मरुत, 11 रुद्र असे देव उत्पन्न झाले. 27 नक्षत्र देवता याच चंद्राच्या भार्या होय. दक्षाच्या इतर मुलींना पतीपासून अंडज, स्वेदेज, उद्भिज अशी संतती झाली. त्यात पशु, पक्षी, नाग, सर्प, यक्ष, पिशाचे, वृक्षवेली यांचा समावेश. शिवाय अप्सरा, गंधर्व असा योनी असणारी सृष्टी अफाट विस्तारली गेली. अध्याय 7. देवांच्या पूजेचे विधाने. श्रीहरी पुढे म्हणाले, रुद्रदेवा, नवग्रहाची पूजा करताना प्रथम आसनाची पूजा करावी, नंतर पुढे नाममंत्राने 16 उपचार अर्पण करावे. उदाहरणार्थ ओम सूर्याय नमः, ओम चंद्राय नमः. शिवाची पूजा करतेवेळी अशीच करावी. त्यांच्या अधोजात, अधोर, वामदेव, तत्पुरुष, ईशान या 5 मुखांना नमस्कार करावा. विष्णूची पूजा करताना 16 चौकटाचे वज्रनाम नावाचे यंत्र स्थापन करावे. त्याचे अवतार, पार्षद, आयुधे यांची पूजा करावी. विष्णू शक्ती, सरस्वती, तिच्या श्रद्धा, 8 शक्तीचे पूजन करावे. क्षत्रपाळ गुरूंचे पूजन करून हातात पवित्र धारण करावे. मुख्य पूजेला सुरुवात करावी. त्यात परिवार देवता, 8 दिख्यात यांची पूजा करावी. पुढे 8 दिक्पालची पूजा करावी. पुढे श्रीहरीने 9 कोणाच्या यंत्राचा पूजाविधी, त्याचे न्यासमंत्र, आव्हान, आवरण देवतांची, त्यांच्या शक्तीची पूजा यांचे सविस्तर वर्णन केले. पूजेमध्ये दाखवण्याच्या मुद्रांचे वर्णन केले. तसेच बीज मंत्र सांगून पूजेच्या अंती म्हणावयाचे जिंत ते पुंडरीकाक्ष, जीत ते जितम ते पुंडरीकाक्षचे आरंभ असलेले स्तोत्र महापुरुष विद्या सांगून हवन प्रयोग सांगितला. पूजा विसर्जनाच्या विधी, द्वारका चक्राच्या पूजेचा विधी कथन केला. अध्याय 8वा. विष्णू पंजर स्तोत्र. श्रीहरी रुद्राला म्हणाले की आता विष्णू पंजर स्तोत्र सांगणार. हे मी प्रथम रक्षणासाठी देवी कात्यायनी हिला दिले. त्यामुळे महिषासूर, रक्तबीज असा महाबलाढ्य राक्षसांचा तो वध करू शकली होती. जो कोणी भक्तिभावाने हे स्तोत्र जपेल तो सर्वत्र विजयी होईल. हे गोविंदा, सुदर्शन चक्र घे व माझे पूर्वेकडून रक्षण कर. मी तुझा शरणागत आहे. कौमुदकी गदे मे पद्मनामा.
कौमोदकी गदेने पद्मनाभा तू माझे दक्षिणेकडून रक्षण कर. पुरुषोत्तमा सौनंद नागर घेऊन पश्चिमेकडून तसेच पुंडरीकाक्षा शातन मुसळ घेऊन उत्तरेकडून, हे हरी ढाल तलवार शस्त्र घेऊन ईशान्येकडून रक्षण कर. पांचजन्य शंखाचा घोष करून व हाती कमळ घेऊन हे यज्ञवराहा आग्नेयकडून रक्षण कर. सूर्यचंद्राप्रमाणे तेजस्वी तलवारीने नरसिंहा निवृत्तीकडून रक्षण कर. श्रीवत्सभूषण देवा वैजयंती धारण कर. वायव्येकडून माझे रक्षण कर. हे जनार्दना वैनतेयावर बसून माझ्या अंतराळी रक्षण कर. अजिता अपराजिता गरुडावर बसून माझे रसातळात रक्षण कर. हे कुर्मदेया तुला नमस्कार. महामत्स्य अवतारा तुला नमस्कार. सत्य स्वरूप विष्णू पुरुषोत्तमा तुझ्या बाहूचा कोट उभारून तू माझे आपादमस्तक रक्षण कर. अध्याय 9 ध्यान आणि योग. श्रीहरी रुद्राला पुढे सांगू लागले की आता भोग आणि मोक्ष ज्यामुळे प्राप्त होतात तो योग वर्णन करतो. योगी ध्यानात ज्याला पाहतात तोच सर्व पापाचा नाश करणारा ईश्वर. त्यासाठी योग्याने हृदयामध्ये त्या आत्म्याचे ध्यान करावे. काय करायचं? योग्याने हृदयामध्ये आत्म्याचं ध्यान करायचं. विष्णू ईश्वर विकार नसणारा जो अनंत तो मीच, वासुदेव जगन्नाथ ब्रह्म मीच, मीच देहातला जीवात्मा, समाधीमधला समेष्टीमधला परमात्मा, सर्व चर अचर यांच्याकडून वेगळा, इंद्रियातील असुरसुद्धा सर्व पाहणारा, ऐकणारा, भोगणारा. मी ज्ञान विज्ञान असून बुद्धीचा आधार, मात्र बुद्धी मला जाणू शकत नाही. मी अनिर्बद्ध असा प्राण, तरी मी पणापासून मुक्त. तीन अवस्थात मीच, सर्व त्रिपुटीमध्ये मीच. सारांश असा की सर्व ब्रह्मांड माझ्यातच आहे, तरी मी त्या वेगळा असा सर्वव्यापी अतिपवित्र सार्वकालिक स्वरूप परमात्मा आहे. असे जो ध्यान करील तो परमपद पावेल, यात शंकाच नाही. अध्याय 10 विष्णू सहस्रनाम. त्यानंतर रुद्राने पुन्हा विचारल्यावरून श्रीहरीने त्याला विष्णू सहस्रनाम स्तोत्र सांगितले. या स्तोत्राचा आरंभ ओम वासुदेवो महाविष्णुर्वामनो वासवो वसु बालचंद्रो निभो बालो बलभद्रो बलाधिपः या श्लोकाने सुरुवात होते व शेवट निराकारो निर्विमंतो निरातंको निराश्रया या श्लोकाने समाप्ती होते. फलश्रुतीमध्ये असे सांगितले की याच्या प्रभावाने ब्राह्मणाला ब्रह्मस्थिती प्राप्त होते, क्षत्रियाला विजय प्राप्त होतो, वैश्याला धन, शूद्राला विष्णूच्या भक्तीचा लाभ होतो. सर्व पापांचा नाश होऊन पाठक जन्म मरणाच्या पलीकडे जातो.
अध्याय 11. विष्णूचे ध्यान, सूर्यपूजेचा विधी. श्रीहरी रुद्राला म्हणाले, संसाराचा उच्छेद करणारा श्री विष्णू ज्ञान स्वरूप अनादि अनंत सर्वव्यापी अप्रतिहत अविकारी असून निरुपम ब्रह्म तो सर्व जीवांच्या हृदयात राहून चराचराला गती देतो. तोच सृष्टीचे मूळ कारण आधार आहे. त्याला मात्र कुणाचा सुद्धा आधार नाही. तो नित्य मुक्त असून योगी त्याचे ध्यान करतात, मात्र त्याचा आकार असा कोणताच नाही. आता मी पूर्व भृगुला सांगितलेला सूर्याच्या पूजेचा विधी तुला पुन्हा सांगतो. भोग मोक्ष देणार असा सूर्याचा मूळ मंत्र ओम खगोलाकाय नमः. काय? परत एकदा ऐकूया. ओम खगोलकाय नमः असा आहे. पूजेला आरंभ करताना प्रथम अग्निप्राकर मंत्राने न्यास करावे. ओम आदित्याय विद्महे विश्वभावाय धीमहि तन्न सूर्य प्रचोदयात हा त्याचा मंत्र. नंतर पूर्वेकडून ईशान्यपर्यंत प्रत्येक दिशेला खालील नावं देऊन नमस्कार करावा. पूर्व धर्मात्मा, आग्नेय दीक्षिप्त, दक्षिण यम, निवृत्त वज्रपाणी, पश्चिम दंडनायक, वायव भूर्भुव स्वाहा. पुढे पूर्वेपासून आरंभ करून ईशान्य दिशेपर्यंत चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू यांना नाममंत्राने नमस्कार करावा. पुढे सूर्याला 3 वेळा अर्घ्य द्यावे व म्हणावे, ओम नमो भगवते आदित्याय सहस्रकिरणाय गच्छ सुखम पुनरागमनाय च. परत मंत्र ऐका. ओम नमो भगवते आदित्याय सहस्रकिरणाय गच्छ सुखम पुनरागमनाय च. या मंत्राने निरोप द्यावा. ही पूजा 8 पाकळ्यांचे कमळ काढून 8 दिशांचे प्रतीक त्यावरही करता येते. अध्याय 12. मृत्युंजय मंत्राचे महात्म्य. सुत म्हणाले, आता तुम्हाला मृत्युंजयाच्या पूजेचे विधान सांगतो. हे विधान पूर्वी गरुडाने काश्यपमुनींना सांगितले होते. मृत्युंजय मंत्र 3 अक्षरी ओम जूम साहा. परत ऐका, ओम जूम साहा. याच जपाने मृत्यू दरिद्र यांचे हरण होते. रोज 3 वेळा संध्या समयी याचा 108 प्रमाणे जप करावा. इच्छा मरणी होतो, निर्विघ्न होऊन तो शत्रूवर विजय मिळवतो. म्हणूनच आपण सगळ्यांनी एका कागदावर लिहून ठेवूया, ओम जूम साहा हा मंत्र रोज एकदा 108 वेळा जप करावा. अगोदर सफेद कमळावर अमृता या शक्तीसहित बसलेल्या अमृतेश्वर मृत्युंजयाचे ध्यान करून नित्य 8000 वेळा या मंत्राचा जप करावा. मृत्युंजयाच्या मूर्तीची अथवा यंत्राची परिवार देवतांचं पूजा करावी, त्यामुळे मनुष्य कृतकृत्य होतो. कोणता मंत्र सांगितला? ओम जूम साहा, ओम जूम साहा, ओम जूम साहा. अध्याय 13, प्राणेश्वरी विद्या, सर्पविष हारक मंत्र. सुत पुढे सांगू लागले, भगवान शिवाने गरुडाला सर्पदंश झाला तर त्याचे निदान कसे करावे ते सांगून 4 विषदाहारक मंत्र दिले. ओम हम सहा, ओम हम सहा, ओम कुरु कुल्ले स्वाहा, ओम कुरु कुल्ले स्वाहा, ओम सुवर्णरेखे कुकुट विग्रहरहिणे स्वाहा, ओम सुवर्णरेखे कुकुट विग्रह रूपिणे स्वाहा. चौथा ओम पाक्षय स्वाहा. शिवाय ओम ह्रीं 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 भिरुंडाय स्वाहा. शतीबातीच्या ठिकाणी उपयोगी असा मंत्र ओम लसद्विजिह्वाक्ष स्वाहा असे 2 मंत्र देऊन त्यांचा विनियोग करावा. पुनश्च शिवाने गरुडाचा सर्पदंशाच्या विषाचा परिहार कसा करावा यासंबंधी काही औषधांचे प्रयोग केले, प्रयोग सांगितले. सर्प, राक्षस, पिशाच यांचा बंदोबस्त करण्यासाठी भैरव पिंड धारण करण्याचा वापर करण्याचा विधी सांगितला. आता या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील विवरण बघूया. ओम श्री परमात्मने नमः. हरि ओम तत्सत्. पुराणं करुणं पुण्यं पवित्रं पापनाशनं शृण्वन्तां कामनापुरं श्रोतव्यं सर्वदैवैः. हरि हर ओम तत्सत्. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. पुनश्च मृत व्यक्तीला नमस्कार करा.